घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. Dharashiv जिल्ह्यामध्ये तुफान पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे तेरणा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. Dharashiv च्या संजितपूरचा संपर्कही तुटलाय. पावसाच्या पार्श्वभूमीवर शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दुसरीकडे महापुरानं हैराण असलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालंय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके यांनी.
रात्रीपासून Dharashiv मध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतो. हवामान विभागानं जो अलर्ट दिला होता त्यानुसार Dharashiv मध्ये आता मुसळधार पाऊस पडताना पाहायला मिळतोय. Dharashiv च्या सर्वच भागात, तुळजापूर असेल, कळंब असेल, Dharashiv असेल, या परिसरामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. तुळजापुरात नवरात्र महोत्सवात या पावसाचा फटका बसतोय. पोलिसांकडनं भर पावसातही बंदोबस्त केल्याचा पाहायला मिळतोय. जे भाविक येत आहेत त्यांची तारांबळ पाहायला मिळते. Dharashiv च्या तेरणा नदी असेल किंवा इतर नद्या असतील याच्या पाणी पातळीमध्ये अजून वाढ झाली, त्यामुळे शेतकऱ्यांची अडचण वाढलेली आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकतात की हा Dharashiv च्या ह्याच्यामध्ये असणारा हा मुसळधार पाऊस आहे. याच पावसामुळे आज जिल्हाभरातल्या सर्व शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मुसळधार पावसामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पावसाची बॅटिंग वाढलेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणीत आणखी भर पडण्याची शक्यता आहे. कारण सोयाबीनच्या अगोदरच सोयाबीनचा चिखल झालेला आहे, सगळीकडे महापुरानं सोयाबीन चिखलात आहे आणि आता पुन्हा एकदा पाऊस वाढल्यामुळे आता काढणीला आलेल्या सोयाबीनला मोठी कसरत शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. अप्पासाहेब शेळके, Abp माझा, Dharashiv.
हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार Hingoli जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसानं हजेरी लावली आहे. मागील 2 दिवस पावसानं विश्रांती घेतली होती, त्यानंतर आज पुन्हा एकदा पाऊस बरसतोय आणि त्यामुळे बळीराजा पुरता हैराण झालाय. अगोदरच पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये पुन्हा पाऊस बरसतोय, त्यामुळे नुकसान वाढण्याची शक्यता आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये रात्रीपासून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. जिल्ह्यामधल्या दांडेगाव शिवारामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली असून त्यामुळे गावाजवळून वाहणाऱ्या ओढ्याला पूर आलाय. तर पुराचे पाणी आजूबाजूच्या शेत शिवारामध्ये शिरलंय. हा ओढा गावाजवळ वाहत असल्यामुळे अर्ध्या गावाला या ओढ्यामुळे पूर्णतः वेढा पडलेला आहे. तर या ओढ्याच्या पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यानं शेतीतील पिकांचंही मोठं नुकसान झालंय. गेल्या 4 दिवसांपासून विश्रांती घेतलेला पाऊस मध्यरात्री Nanded मध्ये परतलेला आहे. शहरासह सर्वदूर विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसतोय. ढगफुटी सदृश पावसानं Nanded शहरामधले रस्ते जलमय झालेत. त्यामुळे पुन्हा सखल भागातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्याचा धोका निर्माण झालाय. गोदावरी आणि आसना नदीचा पूर काल काहीसा ओसरला होता, मात्र पुन्हा एकदा पावसानं आता हजेरी लावल्यामुळे पूरस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. आज Nanded ला हवामान विभागानं Orange alert दिलाय. त्यामुळे रात्री जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी शाळा आणि कॉलेज त्यासोबतच खासगी क्लासेसला सुट्टी जाहीर केली आहे.
Latur च्या रेणापूर तालुक्यातील भंडारवाडी इथल्या रेणा धरणामध्ये आवक वाढली आहे. त्या प्रकल्पातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी काल रात्री 11:30च्या सुमारास प्रकल्पाचे 4 दरवाजे उघडण्यात आले. या प्रकल्पाचे 4 दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून रेणा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर रेणा नदी काठावरील गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. Latur शहरासह निलंगा आणि चाकूर तालुक्यामधल्या काही भागामध्ये काल सायंकाळी पावसाचं पुनरागमन झालंय. निलंगा तालुक्यातील शेडोळ परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला असून पावसामुळे परिसरातील नाले आणि ओढे भरून वाहत आहेत. Latur शहरामध्ये रात्रीच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह पाऊस झालाय. आज सकाळी पाऊस सुरूच आहे. पावसाचा जोर अद्याप ओसरलेला नाहीये. दरम्यान हवामान खात्यानं आज Latur जिल्ह्यासाठी पावसाचा Red alert जारी केलाय. Gondia जिल्ह्यामध्ये रात्र मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. रात्रभर बरसलेल्या या मुसळधार पावसामुळे Gondia जिल्ह्यामधल्या धान पिकाला याचा मोठा फटका बसतोय. हलक्या वाणाचा धान पीक आता कापणीला आलं असतानाच वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे धान पीक जमीनदोस्त झालं असून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला जातोय. Nagpur जिल्ह्यामध्येही पावसामुळे संत्रा पिकाचं मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यानं संत्रा पीक बागा या पूर्णपणे कोलमडून गेलाय. काल संध्याकाळी सावनेर तालुक्यामधल्या केळवत, नांदा, गोमुख या भागामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे संत्रीच्या बागांचं मोठं नुकसान झालंय. या वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरचे पत्रे देखील उडून गेलेत. सोलापुरातही मागील काही दिवसांपासून पूरपरिस्थिती कायम आहे. अनेक गावांना सीना नदीच्या पाण्यानं वेढा दिलाय. या पुराच्या पाण्यामध्ये अनेकांच्या घरामध्ये साप येताना दिसतायत. दक्षिण सोलापूर तालुक्यामधल्या वडकबाळ गावामध्ये साळींदर प्राणी आढळून आलाय. पाण्याच्या भीतीनं साळींदर रस्त्यावर आला होता. त्याला वन्यजीव प्रेमींनी सुरक्षित रेस्क्यू केलंय. दरम्यान शुक्रवारी सर्पदंशानं सोलापुरामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू देखील झालेला होता. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याने पुढचे काही दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये अनेक ठिकाणी Orange alert जारी करण्यात आलाय. त्यानुसार आज ठाण्यामध्ये मागील तासाभरापासून जोरदार पाऊस सुरू झालाय. ठाण्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सखोल भागामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आहे. वंदना डेपो सध्या परिसर हा सगळा परिसर जलमय झालाय. पंपाच्या सहाय्यानं पाणी निचरा करण्याचं काम सुरू झालंय. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती आणि आता ठाण्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस बरसत आहे. मी सध्या ठाण्यातील वंदना डेपो परिसरामध्ये आणि या ठिकाणी जर पाहिलं की मोठ्या प्रमाणात जे वंदना डेपो आहे ते जलमय झालेले आहे. अनेक जे सखोल भाग आहे त्या सखोल भागात अशा प्रकारे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं सक्षम पंपद्वारे पाणीचा निचरा होतोय. अनेक जे सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये देखील आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात जे वाहन चालक आहे त्यांना मोठा फटका देखील बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभर, हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
28 तारखेला Beed मधील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर मंत्री Chhagan bhujbal यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याची तयारी पूर्ण करण्यात आली असून मेळाव्यासाठी मंत्री Pankaja munde, Dhananjay munde, गोपीचंद पडळकर, जयदत्त क्षीरसागर यांच्यासह राज्यामधल्या ओबीसी नेत्यांना निमंत्रित करण्यात आलंय. या महाएल्गार मेळाव्याच्या सभेसाठी ओबीसी बांधवांकडून मोठी बॅनरबाजी केली जाते. या बॅनरवरून ओबीसींसाठी सतत आवाज उठवणाऱ्या Laxman हाकेंना वगळण्यात आले. एकाही बॅनरवर हाकेंचा फोटो नसल्यानं चांगली चर्चा रंगली आहे. यावर हाकेंनी फेसबुक पोस्ट करत नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसी मेळाव्यानंतर भूमिका जाहीर करेल असंही हाकेंनी म्हटलंय. त्यामुळे ओबीसी चळवळीतून बाहेर पडण्याचे संकेत हाकेंनी या फेसबुक पोस्टद्वारे दिल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या सभेसाठी लागलेल्या बॅनरवरून Laxman हाकेंना वगळण्यात आले. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
नक्कीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी उद्या Beed मध्ये ओबीसी महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्री Chhagan bhujbal यांची प्रमुख उपस्थिती जी आहे ती या मेळाव्यासाठी असणार आहे. त्याबरोबर मंत्री Pankaja munde, Dhananjay munde, त्याबरोबर गोपीचंद पडळकर आणि यासह इतर ओबीसीचे नेते जे आहेत त्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मात्र या ठिकाणी प्रामुख्याने जर पाहिलं तर मागील काही दिवसांपासून जे ओबीसीच्या न्याय हक्कासाठी राज्यभर रान पेटवत आहेत ते ओबीसी नेते Laxman hake यांना मात्र या ठिकाणी लागलेल्या बॅनरवरनं वगळण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच चर्चांना उधाण आलेलं आहे. Beed मध्ये ओबीसी महाएल्गार सभा जी आहे ती पार पडणार आहे. त्याची तयारी जी आहे ती मागील आठवडाभरापासून सुरू आहे. ही तयारी पूर्ण झाली असल्याच्या नंतर जे बॅनर सध्या ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत त्याच बॅनरवरती ओबीसी नेते Laxman hake, नवनाथ वाघमारे या दोघांचाही फोटो जो आहे तो वगळण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या चर्चांना उधाण होताना पाहायला मिळत आहे. हे बॅनर Beed मध्ये लागल्याच्या नंतर ओबीसी नेते Laxman hake यांनी आपल्या सोशल हँडलवरती एक भावनिक देखील पोस्ट केलेली होती आणि त्यानंतर ते आज निर्णय देखील आपला घेणार आहे आणि त्यामुळेच आता Laxman hake यांचा निर्णय काय असतो आणि या ओबीसीच्या महाएल्गार सभेतनं Chhagan bhujbal नेमकं काय बोलतात हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं असणार आहे.
विकास, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तिकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाचा GR काढल्यानंतर Chhagan bhujbal पुन्हा एकदा ओबीसी समाजासाठी मैदानात उतरलेत. विशेष म्हणजे Beed मध्ये होणाऱ्या रॅलीसाठी भुजबळ आणि मुंडे दोन्ही नेते या निमित्तानं एकाच मंचावर दिसतील. काही दिवसांपूर्वी मुंडेंनी रिकामं ठेवू नका असं आवाहन करत पक्ष नेतृत्वाकडे राजकीय पुनर्वसनाची मागणी केलेली होती. त्यानंतर भुजबळांनी मुंडेंना सल्ला देताना ओबीसींच्या हक्कासाठी लढा असं म्हटलेलं होतं. त्यामुळे मुंडेंनी भुजबळांचा सल्ला अंमलात आणलाय का असा सवाल उपस्थित होतोय. महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
Beed मध्ये जे आहे आमची मोठी रॅली आहे, मोठी जाहीर सभा, अर्थात मी स्वतः तर आहेच तिथे, प्रकाश शेंडगे येणार आहे, भटक्या विमुक्त समाजाचे लक्ष्मणराव येणार आहे, Dhananjay mundeचा सुद्धा फोन आला होता की मी सुद्धा येणार आहे. एक प्रकारचे जे आहे सरकार आणि जे कोणी काही पुढारी असतील या त्यांना ती एक ओबीसीची शक्ती जी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे ओबीसी.
Nagpur मध्येही 10 ऑक्टोबरला ओबीसींचा भव्य मोर्चा होणार आहे. त्यासाठी काल सकल ओबीसी समाजाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये 10 ऑक्टोबरच्या Nagpur आतील मोर्चाबाबत चर्चा झाली. मराठा आरक्षणाबाबत 2 सप्टेंबरचा GR रद्द करा अशी मागणी Nagpur आतील मोर्चामध्ये करण्यात येणार आहे.
काँग्रेस एक विचारधारा आहे, नेत्यांचा पक्ष काँग्रेस मुळात नाहीच, काँग्रेस हा जनतेचा पक्ष आहे. त्यामुळे वैचारिक मतभेद पक्षात अंतर्गत मतभेद होऊ शकतात. आता हा प्रश्न तुम्ही इथे विचारलात, राष्ट्रीय पातळीवर भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष गेल्या 2 वर्षापासून नियुक्त होत नाहीये, मग ते किती दुबळी असेल, किती मतभेद असतील. आम्ही ओबीसी कार्यकर्ते म्हणूनच पुढे येऊन या GRचा विरोध करत आहोत. लोकांमध्ये फार राग आणि चीड आहे, एक संताप आहे आणि मला वाटतं की लाखोच्या संख्येने या 10 तारखेच्या मोर्चामध्ये लोक सहभागी होणार आहेत.
Jalna मधल्या धनगर समाजाच्या आमरण उपोषणाला मंत्री उदय सामंत यांनी भेट दिली आहे. यावेळी त्यांनी उपोषणकर्ते Deepak borade यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी यावी यासाठी आंदोलक बोराडे यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा आज 10वा दिवस आहे. आज राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत Jalna दौऱ्यावर आले असता त्यांनी आंदोलनस्थळी भेट देत बोराडे यांच्या मागण्यांसंबंधी आपण पाठपुरावा करू असं आश्वासन दिलंय. पुण्यामधल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवारांची जोरदार टोलेबाजी पाहायला मिळाली आहे. यावेळी त्यांनी काका पुतण्याच्या नात्यावर भाष्य केलंय. तसंच स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दलही भाष्य करताना अजित पवारांनी शरद पवारांसोबतच्या नात्याची आठवण काढली आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचेही संकेत अजित पवारांनी दिलेत.
कुणी काही कोणी आणि चुलत्या पुतण्याचं मला नको सांगू. तुम्ही म्हणजे मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू. आपल्या इथं शिरूरमध्ये माझी भावकीच मला सोडून गेली. तो तर बिचारा पालकमंत्र्याची स्वप्न बघत होता, पण नंतर मी त्याला सांगितलं की आता तू मला सोडून गेलाय, आता मी तुला पाडणार, तो कसा निवडून येतो ते मी पाहणार.
Ajit pawar त्यांच्या हास्यास्पद वक्तव्यांवरून कायमच चर्चेमध्ये असतात. असंच काहीसं वक्तव्य काल अजित पवारांनी इंजिनिअरिंग संदर्भात केलंय. बारामतीमधल्या सोमेश्वर नगरमधील 100 बेड असणाऱ्या दवाखान्याच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा अजित पवारांच्या हस्ते पार पडला. यावेळी काही अधिकाऱ्यांसह त्यांनी इमारतीचा आराखडा पाहिला. आराखडा बघत असतानाच त्यांनी अधिकाऱ्यांना काही सूचनाही दिल्या. आम्ही शिकलो असतो तर एका इंजिनियरला काम करू दिलं नसतं असं वक्तव्य करत त्यांनी टोमणाही मारलाय. यावेळी उपस्थित असणाऱ्या अधिकाऱ्यांनाही हसू आवरलं नाही. तब्बल 10 एकर गायरान क्षेत्रामध्ये ही सुविधा उभारली जाते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना दर्जेदार आणि सुलभ आरोग्य सेवा मिळणार आहे.
अंडर वॉटर टँक इथं नका घेऊन ये, इकडे घ्या, सडावर घ्या ना, म्हणजे पाणी ग्रॅव्हिटी. आम्ही तरी शिकलो नाही, शिकलो असतो तरी एका इंजिनियरला काम करून दिलं.
Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDCच्या कामकाजावर उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री Eknath shinde ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये नाराज झाले होते. ठाणे जिल्ह्यामधल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींनी MSRDC कडून आपली कामं होत नसल्यानं ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तक्रार केलेली होती आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यातल्या मुख्य रस्त्यांवरच्या वाहतूक कोंडीवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. स्वतः Eknath shinde यांच्याकडेही भिवंडीतल्या वाहतूक कोंडीच्या तक्रारी आल्यानं तेही MSRDCच्या कामकाजावर नाराज होते. त्यामुळे शिंदे यांनी ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये तातडीनं काही आदेशांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्यात. पाहुयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नेमक्या काय सूचना दिलेल्या आहेत. तर ठाण्यामधली वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीने शिंदेंनी काय सूचना दिल्यात ते आपण बघतोय. ठाणे महापालिकेला पाणीपुरवठा करणाऱ्या स्टेम या सरकारी संस्थेमध्ये भ्रष्टाचार सुरू असून संकेत घरत नावाच्या अभियंत्याची अनधिकृतपणे नियुक्ती झाली असल्याची तक्रार अनेक लोकप्रतिनिधींनी ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये केली. त्यानंतर संकेत घरत यांच्याकडून तातडीनं सध्याची जबाबदारी काढून घेण्याचे आदेश उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी दिलेत. तसंच संकेत घरत यांची आणि स्टेमच्या अभियंतापदी योग्य अधिकाऱ्याची नियुक्ती का झाली नाही याची चौकशी करण्याचे आदेश शिंदेंनी दिलेत. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री काल त्यांच्या मतदारसंघातील राहाता तालुक्याला भेट देण्यासाठी गेले होते. यावेळी राहाता बाजार समिती कांदा विक्री केंद्रासह शासकीय विश्रामगृहाचं भूमिपूजन पार पडलं. याबरोबरच त्यांनी गोदावरी आणि प्रवरा नदीच्या कालव्यांसाठी तब्बल 490 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी त्यांचा सत्कारही आयोजित केलेला होता. मात्र विखेंनी हा सत्कार नाकारलाय. राज्यामधली परिस्थिती पाहता सध्या अनेक भागातील शेतकरी संकटामध्ये आहे असं स्पष्टीकरण देत त्यांनी हा सत्कार नाकारलेला आहे.
ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भाजपा आमदार संजय केळकर यांनी पुन्हा ठाणे शहरासाठीच्या धरणाचा प्रश्न उपस्थित केला. मुंबई महापालिकेकडून ठाण्याला होणारा पाणीपुरवठा काही कारणास्तव बंद होणार आहे का, त्यामुळे अधिकचं पाणी मिळणार का, असे अनेक प्रश्न केळकर यांनी विचारले. त्यावर ठाण्याला होणाऱ्या पाणीपुरवठ्यासंदर्भात मुंबई महापालिकेशी चर्चा झाली असून तो खंडित होणार नाही असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री Eknath shinde नी दिलं. तसंच वसई विरार आणि पालघरसाठीच्या धरणांमधलं पाणीही आपल्याला मिळेल असंही त्यांनी सांगितलंय.
पाणी हा अत्यंत ठाणेकरांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. एकीकडे लोकसंख्या वाढते, इमारतीच्या इमारती बांधल्या जात आहेत आणि पाणी पुरवठ्यामुळे कमतरता असल्यामुळे टँकरने पाणी द्यायची पाळी आलेली आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न आज चर्चेला आला. रेग्युलर बैठका घेऊन हा धरणाचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागला पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे आणि माननीय पालकमंत्र्यांनी देखील ती निर्देश दिले. मग पुनर्वसनाचे असतील किंवा पुढच्या कार्यवाहीच्या त्या सलग बैठका घेऊन हा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा.
पुरंदर तालुक्यामध्ये होत असलेल्या प्रस्तावित विमानतळासाठी जमीन अधिग्रहणासाठी शासनानं आता आणखी एक पाऊल टाकलंय. विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीपैकी ज्या शेतकऱ्यांनी जमीन द्यायला परवानगी दिलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या जमिनींमध्ये मोजणी सुरू झाली आहे. पुरंदर तालुक्यामधल्या मुंजावडी, एखतपूर आणि उदाचीवाडी या गावांमधून या मोजणीला सुरुवात झाली आहे. नवी मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव काळ नदीवरील नवीन पुलाच्या कामाला सुरुवात झाली आहे. हा पूल जुन्या पुलासाठी पर्यायी ठरणार असल्यानं वाहतुकीची समस्या कमी होईल असं सांगितलं जात आहे. एकच पूल वाहतुकीसाठी असल्यामुळे या पुलावर प्रवाशांना सातत्यानं वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. मात्र आता नव्या पुलाचं काम सुरू झाल्यानं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना यंदा 78 दिवसांच्या वेतना इतका दिवाळी बोनस जाहीर झालाय. एकूण 10,91,000 कर्मचाऱ्यांना या बोनसचा लाभ होणार असून प्रत्येकी कमाल 17,951 रुपये मिळणार आहेत. रेल्वेच्या विक्रमी कामगिरीमुळे हा बोनस जाहीर करण्यात आला असून तो दिवाळीपूर्वी खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी ही अधिकच आनंददायी असणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून सुरू असलेल्या इस्रायल आणि पॅलेस्टाईन युद्धामुळे दोन्ही देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होऊन अनेक शहरं उद्ध्वस्त झालीत. या दोन्ही देशांमधील युद्ध थांबवण्याचा अनेक राष्ट्रांनी प्रयत्न केला, पण यांच्यामधील युद्ध थांबवण्याच्या मार्गावर नाहीये. आत्ताच झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या फुल ऑन ड्रामा या महासभेमध्ये या युद्धाचे पडसाद उमटले होते. अनेक देशांचा विरोध असूनही इस्रायलचे पंतप्रधानांनी पॅलेस्टाईनवरील हल्ले थांबणार नाहीत असे संकेत दिले. त्यामुळे इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू भाषणाकरता व्यासपीठावर येताच अनेक देशातील प्रतिनिधींनी सभात्याग करत सभागृहातून वॉकआउट केल्याचं समोर येत आहे.
आशिया चषकामध्ये भारत पाक सामन्यामध्ये विमान क्रॅश झाल्याचे हावभाव करणं पाकिस्तानच्या हारिस रौफला चांगलंच भोवलंय. आयसीसीने हारिसला त्याच्या वर्तनासाठी मॅच फीच्या 30% दंड ठोठावलाय. हारिस रौफ आणि साहिबजादा फरहान या खेळाडूंच्या वर्तनाबाबत बीसीसीआयनं आयसीसीकडे तक्रार केली होती. त्यावरून आता आयसीसीनं ही कारवाई केली. दुसरीकडे बॅट फायरिंगची ॲक्शन करणाऱ्या साहिबजादा फरहानला मात्र समज देऊन सोडून देण्यात आलंय. आशिया कपमध्ये भारतानं श्रीलंकेवर विजय मिळवलाय. दुबईमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या सामन्यामध्ये भारतीय संघानं श्रीलंकेवर सुपर ओव्हरमध्ये विजय मिळवलाय. भारतानं श्रीलंकेला जिंकण्यासाठी 203 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. प्रत्युत्तरात श्रीलंकेनं 20 षटकामध्ये 5 गडी बाद 202 धावा केला. त्यामुळे सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. श्रीलंकेनं सुपर ओव्हरमध्ये 2 धावा केल्या, म्हणजेच भारताला जिंकण्यासाठी 3 धावांची आवश्यकता होती. टीम इंडियाचा कर्णधार सूर्यानं 3 धावा करून सुपर ओव्हरमध्ये भारताला विजय मिळवून दिला.